नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज तुम्हाला मी मस्त अशी खमंग कोथिंबीरीची भजी रेसिपी दाखवणार आहे. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. कोथिंबीर भजी बनवण्यासाठी इथे मी एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. आता त्याला आपण सुटसुटीत असं करून घेऊयात. आता यामध्ये मी एक वाटी कोथिंबीर 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली होती, ती घातलेली आहे. गरजेनुसार बेसन पीठ घालायचं आहे. 2 चमचे इथे मी तांदळाचं पीठसुद्धा घातलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. लाल तिखट घातलेलं आहे 2 चमचे, पाव चमचा हळद घालायची आहे. तुम्हाला जर हवं असेल तर यामध्ये तुम्ही मिरची, अद्रक, लसूण पेस्टसुद्धा घालू शकता. ओवासुद्धा तुम्ही चोळून घालू शकता, मी इथे घातलेला नाही आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, तीळ घातलेले आहेत 1 चमचा. आता हे सर्व आपण छान असं एकजीव करून घेऊयात. कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून निथळून घेतली होती, त्याच्यामध्ये ओलावा होता. आता हे सगळं आपण व्यवस्थित असं एकजीव करून घेऊयात. जर तुम्हाला वाटलंच की मिश्रण घट्ट आहे तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घट्टसर मिश्रण करू शकता. आता त्यामध्ये मी 1 चमचा गरम तेलसुद्धा घालून घेतलं होतं, ते व्हिडिओमध्ये दाखवायचं राहून गेलं आहे. तर इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. मस्त अशा आपण भजी तळून घेणार आहोत. तर बघू शकता मध्यम आचेवरती आपल्याला या सर्व भजी अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करत जा, म्हणजे नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. तर इथे छान अशा खमंग कुरकुरीत कोथिंबीर भजी तयार झालेल्या आहेत. पावसाळ्यामध्ये गरमागरम भजी बनवून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा आणि अशा साध्या सोप्या रेसिपींसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत पुन्हा भेटूयात. धन्यवाद.